नमस्कार मित्रांनो, सिनेमा विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेत्याला लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आलेली आहे. क्राईम पेट्रोल फेम अभिनेता राघव तिवारीवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. शनिवारी 4 जानेवारीला ही धक्कादायक घटना घडली. मुंबईमधील वसोरवा येथे ही धक्कादायक घटना घडली. धारदार शस्त्रांनी राघववर हल्ला करण्यात आला. शनिवारी राघव त्याच्या मित्राबरोबर शॉपिंग करून घरी येत होता, तेव्हा रस्ता ओलांडताना एका बाईकला तो धडकला. राघवची चूक असल्याने त्याने लगेच माफी मागितली आणि तो पुढे गेला, परंतु दुचाकीस्वारने त्याला शिवीगाळ करत चाकूने त्याच्यावर हल्ला केला. राघवने स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला, पण डिक्कीमधून दारूची बाटली आणि लोखंडी खांब काढला. राघवनं स्वतःला वाचवण्यासाठी रस्त्यावरील लाकडाची काठी उचलली आणि त्याच्या हातावर वार केला. त्यामुळे दारूची बाटली खाली पडली, पण आरोपीने लोखंडी खांबाने डोक्यावर दोनदा वार केला, ज्यामुळे त्याला गंभीर दुखापत झाली आहे. या हल्ल्यानंतर राघवच्या मित्राने त्याला तत्काळ हॉस्पिटलमध्ये भरती केलं. राघव अत्यंत जखमी झाला असून आरोपी अद्यापही फरार आहे. या घटनेमुळे संपूर्ण सिनेमासृष्टी हादरली आहे.